नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात सर्वाधिक चर्चेची लढत होती ती म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघाची. सुमारे 4 दशकांपेक्षा जास्त काळापासून ज्या बारामतीची सत्ता शरद पवार यांच्या हाती आहे त्यांच्याच घरात यावेळी राजकीय फूट पडली होती. शरद पवार यांचे पुतणे अजित पवार यांनी वर्षभरापूर्वी काकांसोबत बंड करून भाजपशी हातमिळवणी करून राज्यात उपमुख्यमंत्रीपद मिळवलं. मात्र नंतर वर्षभरातच झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी आपली सख्खी चुलत बहीण सुप्रिया सुळे यांच्या विरोधात बारामतीतून पत्नी सुनेत्रा पवार यांना लोकसभा निवडणुकीसाठी उतरवलं. महाराष्ट्राला अनपेक्षित अशी ही लढत होती, कारण आतापर्यंत कितीही मतभेद असले तरी पवार घराणं एकसंघ होतं. मात्र भाजपनं यावेळी यशस्वी डावपेच टाकून पुतण्या अजित पवार यांच्या मनात अनेक वर्षांपासून असलेल्या खदखदीला हवा देत पवार घराण्यात फूट पाडली. 2014पासून भाजप बारामतीची जागा जिंकण्यासाठी प्रयत्न करतंय, पण त्यांना यश आलं नव्हतं. अमेठीत राहुल गांधींचा पराभव भाजपनं करून दाखवला, पण बारामतीचा गड त्यांना भेदता आला नाही. म्हणूनच यावेळी पवार घराण्यातच फूट पाडून भाजपनं सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे असा सामना घडवून आणला. गेली 30 वर्ष बारामतीत पवारांच्या निवडणुकीचं व्यवस्थापन पाहणारे अजितदादा यावेळी सुप्रिया सुळेंच्या सोबत नव्हते, तर विरोधात होते. शरद पवारही राष्ट्रीय आणि राज्याच्या राजकारणात गुंतल्यानं त्यांचा बारामती कनेक्ट कमी झाला होता, कारण सर्व काही अजित पवार पाहत होते. त्यामुळे यंदा सुनेत्रा पवार निश्चित निवडून येतील असा भ्रम अजित पवार आणि भाजपला होता. पण शेवटच्या टप्प्यात शरद पवार यांनी आपली नाळ अजूनही बारामतीकरांशी जुळलेली आहे हे दाखवून देत पायाला भिंगरी लावून प्रचार केला. लोकांनीही त्यांना प्रतिसाद दिला. अजितदादांनी कुठे विकासाचं तर कुठे दबावाचं राजकारण केलं, पण काकांना दगा देणाऱ्या अजितदादांना मतदारांनी धडा शिकवला आणि सुप्रिया सुळेंना 1.5 लाखांच्या मताधिक्यानं विजयी केलं. बायकोच्या पराभवानं अजितदादा नाराज झाले. बारामतीत आपल्यापेक्षा आपल्या काकांचा शब्द अंतिम आहे, त्यांचंच वजन जास्त आहे याची त्यांना खात्री पटली आणि त्यांच्या भ्रमाचा भोपळा फुटला. भाजपच्या नजरेतही त्यांचं महत्त्व कमी झालं. जो आपल्या बायकोला निवडून आणू शकत नाही तो युतीचा काय फायद्याचा, अशा चर्चा सुरू झाल्या. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं तर अजितदादांना सोबत घेतल्यानंच भाजपचा घात झाला असे लेखही त्यांच्या मुखपत्रातून लिहिले. हे सर्व होत असताना अजितदादांनी मात्र आपल्या बायकोला कोणत्याही परिस्थितीत खासदार बनवण्याचा चंग बांधला होता. लोकसभेत पराभूत झाल्यानंतर त्यांनी राज्यसभेचा पर्याय स्वीकारला. प्रफुल्ल पटेल यांच्या राजीनाम्यानं रिक्त झालेल्या राज्यसभेच्या एका जागेवर अखेर अजित पवार यांनी सुनेत्रा पवार यांचं नाव पुढं केलं आणि त्यांचा उमेदवारी अर्जही दाखल केला. आमदारांच्या मतदानातून ही निवडणूक होत आहे. सध्या महायुतीकडे 288 पैकी 200 आमदारांचं संख्याबळ असल्यानं सुनेत्रांचा विजय सहज शक्य होता. त्यामुळं महाविकास आघाडीही त्यांना या जागेवर फारसं आव्हान देण्याच्या भानगडीत पडली नाही.
खरं तर युवा नेते म्हणून अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांनाच राज्यसभेवर पाठवावं अशी मागणी पक्षातील युवा नेते कार्यकर्त्यांकडून होत होती. पण पार्थ अजून राजकारणात परिपक्व झालेले नाही. 2019च्या निवडणुकीत त्यांच्या हट्टापायी राष्ट्रवादीनं मावळ मतदारसंघातून पार्थला उमेदवारी दिली होती. पण तिथं शिवसेनेचे श्रीरंग बारणेंकडून त्यांना पराभव पत्करावा लागला. हा पवार घराण्यातील पहिला पराभव होता. पार्थमुळं ही नामुष्की पवारांवर आली होती. आता 5 वर्षांनी सुनेत्रा पवारांच्या पराभवानं दुसऱ्यांदा ही पुनरावृत्ती झाली. हा बट्टा पुसून काढण्यासाठी आणि सुनेत्रा यांच्या मनात पराभवाची सल राहू नये म्हणून अजितदादांनी त्यांना राज्यसभेवर पाठवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे अजितदादांच्या घरातच हे पद राहिलं. शरद पवारांशी बंड करताना पक्षातील अनेक नेते कार्यकर्ते अजितदादांसोबत आले. त्यापैकी एकाला खासदारकी द्यायला हवी होती अशी मागणी पक्षातून होत होती. छगन भुजबळ हे स्वतःसाठी किंवा आपले पुतणे समीर यांच्यासाठीही आग्रही होते. पण अजितदादांनी पदाधिकाऱ्यांपेक्षा बायकोला खासदार करण्यास प्राधान्य दिलं. त्यामुळं भुजबळांसारख्या अनेक इच्छुकांचा मात्र हिरमोड झाला. आता पवारांच्या एकाच घरातील तीन व्यक्ती आपल्याला संसदेत दिसतील. ज्येष्ठ नेते शरद पवार हे राज्यसभेचे सदस्य आहेत. आता त्यांच्या सोबतीला सूनबाई सुनेत्रा पवारही या वरिष्ठांच्या सभागृहात असतील, तर बारामतीतून निवडून गेलेल्या सुप्रिया सुळे लोकसभेत बसतील. राजकीय वर्चस्वासाठी भांडणाऱ्या पवार घराण्यानं कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना झुंजवून हवी ती पदं आपल्या पदरात पाडून घेतली. कार्यकर्ते मात्र एकमेकांशी भांडत राहिले असंच चित्र या निमित्तानं महाराष्ट्रात दिसतंय. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांनी एकमेकांवर यथेच्छ टीका केली. सुनेत्रा पवारांच्या उमेदवारीवर टोला लगावताना सुप्रिया म्हणाल्या होत्या, नवऱ्याला संसदेत अलाउड नसतं, कॅन्टीनमध्ये पर्स सांभाळत बसावं लागतं. मी मात्र संसदेत मेरिटवर गेली असून माझा नवरा माझी पर्स सांभाळायला संसदेच्या कॅन्टीनमध्ये येत नाही, असं विधान त्यांनी केलं. सुप्रियाला उत्तर देताना अजितदादा म्हणाले, तुम्ही संसदेत जाता तेव्हा सदानंद सुळे हे काय पर्स घेऊन येतात का मागे, असा टोला दादांनीही लगावला.